आज या ठिकाणी 18 डिसेंबर हा अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्याचा शासनाकडून GR असतो. दरवर्षी हा अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा केला जातो. यावर्षी आम्ही पत्रव्यवहार करूनसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून यावर्षीची अल्पसंख्याक हक्क दिवसाचे कार्यक्रम न केल्यामुळे आज आम्ही सर्व पदाधिकारी मिळून जिल्हाधिकारी यांची भेट घेतली. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही सर्व गोष्टी समजावून सांगितल्या. या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी ही मिटिंग आज व्हायला पाहिजे होती, परंतु माझ्यापर्यंत ते कागद न आल्यामुळे ही मिटिंग होऊ शकली नाही. त्याबद्दल थोडीशी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि ही मिटिंग दिनांक 20 रोजी दुपारी 12:30 वाजता नियोजन भवन सातारा येथे होणार आहे. घेतो असं त्यांनी मान्य केलं आणि सर्व अल्पसंख्याक पदाधिकारी असतील, सामाजिक संघटनेतील असतील, राजकीय संघटनेतील असतील, या सर्व पदाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून सर्वांना कळवलं जाईल. आज आम्हाला आनंद वाटतो की जे अल्पसंख्याक हक्क दिवस जो आमचा हक्क होता तो आज हिरावून घेतला जातोय का अशी आम्हाला शंका होती. कारण दिनांक 6 डिसेंबरपासून आम्ही पत्रव्यवहार करत होतो की हा दिवस साजरा करण्यासंदर्भात, परंतु काही लोकांच्या चुकीमुळे कलेक्टर साहेबांच्यापर्यंत हे पत्र न पोचल्यामुळे त्यांच्याकडूनही राहून गेलं आणि त्यांनी स्वतः थोडीशी दिलगिरी व्यक्त करून 20 तारखेला दुपारी 12:30 वाजता हे नियोजन भवन सातारा येथे मिटिंग घेऊन सर्व अल्पसंख्याक समाजाच्या अडीअडचणी सोडवण्याचा शब्द दिला. त्याबद्दल मी सातारा जिल्हा अल्पसंख्याक विभागाचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी जिल्हाधिकारी साहेबांचे धन्यवाद मानतो आणि सर्व जिल्ह्यातील अल्पसंख्याक बांधवांना विनंती करतो की सर्वजणांनी 20 तारखेला दुपारी 12:30 वाजता नियोजन भवन सातारा येथे या मिटिंगला उपस्थित राहून आपल्या अडीअडचणी मांडाव्यात. धन्यवाद.